तसेच मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी, सन्माननीय पत्रकार बंधू, सन्मान अलकाबाई बाळू महाजन, उपसरपंच आदरणीय श्री अजय इब्राहिम तडवी, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, आदरणीय तलाठी, आजच्या या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदन आपल्या गावच्या सरपंच आदरणीय सौ अलकाबाई बाळू महाजन यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
ठिकाणी जे राष्ट्रगीत होईल ते राष्ट्रगीत फक्त बारे सर, सिरसाट सर आणि त्यांचा समूह हे गायन करतील. आपण फक्त सावधान स्थितीत शांतपणे उभं राहायचं आहे. परेड सावधान, हिलो मत. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी या
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
प्रास्ताविक आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय व्ही. एस. महाजन सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
चेअरमन आदरणीय श्री डी. के. महाजन साहेब, व्हाईस चेअरमन आदरणीय श्री विजयकुमार बाजीराव पाटील, संस्थेचे आदरणीय व्हाईस चेअरमन श्री विजयकुमार बाजीराव पाटील यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
जय हिंद सर. आजच्या प्रजासत्ताक दिनाचे विवरण आपल्या हस्ते करायचे आहे, तरी आपण चलावे. जय हिंद.
तसेच गावातून आलेले ग्रामस्थ, तसेच आदरणीय श्री पत्रकार बंधू, विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री बडगुजर सर, पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ योगिता.
राष्ट्रीय झंडे को सलामी दे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष.
पाठांतर. स्काउट गाईडचे विद्यार्थी वर जा.